एक सुंदर कविता मला आवडली आहे, ती तुमच्यासमोर मी आज सादर करते. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. ही कवितेचं नाव आहे "आई बाबा येते मी". चला सुरू करूया. आई, माझ्या हृदयातले फक्त तुलाच सांगते, घे बाबांची काळजी, माझे चित्त तेथेच असते. नको करूस उपवास, जेव तीन चार वेळा. नको करू उपवास, जेव तीन चार वेळा. नको करूस जागरण, घेऊन आठवणींचा मेळा. करू नकोस सारखे काम, थोडा कर ग आराम. करू नकोस सारखे काम, थोडा कर ग आराम. नको करूस धावपळ, किती करते श्रम. माझी करू नकोस चिंता, मी वागेन सासरी नेक. माझी करू नकोस चिंता, मी वागेन सासरी नेक. ठेव विश्वास माझ्यावर, मी आहे तुमची लेक. बाबा, तुम्ही जरा आईला नेत जा फिरायला. आठवा जुन्या स्मृती गोड, देत जा उजाळा त्याला. न्या मंदिरात तिला, न्या बागेत बसायला. न्या मंदिरात तिला, न्या बागेत बसायला. न्या लांब लांब गावी घेऊन तुमच्या साथीला. न्या लांब लांब गावी घेऊन तुमच्या साथीला. आहेत खूप खूप गुणी, आहेत खूप खूप गुणी माझी भाऊ भावजाई. सांगण्या मनातले तुमच्या, करू नका हयगय. तुम्ही सांगितले तशीच वागेन मी सासरी. तुम्ही सांगितले तशीच वागेन मी सासरी. समाधानी वृत्ती ठेवून सौख्य जपेन माझ्या घरी. समाधानी वृत्ती ठेवून सौख्य जपेन माझ्या घरी. इष्ट करेन आनंदाने, करावे लागो घरी वा दारी. पतीच्या खांद्याला खांदा लावून घेऊन घराची जबाबदारी. पतीच्या खांद्याला खांदा लावून घेऊन घराची जबाबदारी. तुमचे आठवून संस्कार संसार करेल सुंदर. तुमचे आठवून संस्कार संसार करेल सुंदर. तर मंडळी, माझी कविता तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.